ताईंना आमचा प्रश्न आहे की आपण राजकारणासोबत शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा काम करता, अष्टपैलू भूमिका निभावताय. ह्या नोकरी महोत्सव घ्यावा असं का त्या योजना तालुक्यात राबवा अशी संकल्पना आपल्या मनात कधी आणि कशासाठी म्हणजे निर्माण झाली?
मी आज जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना मी अख्ख्या तालुक्यामध्ये जेव्हा सगळ्या युवक वर्गांबरोबर माझा रोजच संपर्क असतो, रोजच माझे 300-400 युवकांबरोबर संपर्क असतो. आता ह्यांच्याबरोबर बोलताना करताना एकच मोठी समस्या त्यांची आढळून आली, ते म्हणजे बेरोजगारी. कारण आज आपली मुलं आपल्या सगळ्या शैक्षणिक संकुलामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत. आज वेगवेगळ्या ठिकाणी आज आपली मुलं मेरिटमध्ये येताना आपण बघत आहोत, पण कोरोनानंतरची परिस्थिती पाहता रोजगारचा प्रश्न हा खूप मोठा झालेला दिसला. त्याच्यामुळे आम्ही एकत्रित सगळ्यांनी चर्चा केली, साहेब असतील, दादा असतील, आणि मग मी असं संकल्पना मांडली की आपण आपल्या युवकांसाठी जे आता जस्ट डिप्लोमा झालेले आहेत, इंजिनिअरिंग झालेले आहेत, BCA झालेले आहेत, यांच्यासाठी आपण एक रोजगार मेळावा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
साहेबांना.